दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
ठाकरे गटाच्या नेत्या आणि महाडच्या माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप आणि संपूर्ण कुटुंब आपल्या कार्यकर्त्यांसमवेत खासदार सुनील तटकरे यांच्या सुतारवाडीमधील गीताबागमध्ये दाखल झालं होतं. त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं होतं. बंद दाराआड एक तासाहून अधिक वेळ नेत्यांमध्ये चर्चा झाली. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीनंतर पालकमंत्री पदावरून सुनील तटकरे आणि मंत्री भरत गोगावले यांच्यात खटके उडाल्यानंतर सुनील तटकरे यांची राजकीय खेळी सुरू झाल्याची देखील आता चर्चा आहे. कारण स्नेहल जगताप आता राष्ट्रवादीमय होणार असून त्यांचा पक्षप्रवेश सोहळा एप्रिल महिन्यात महाडमधील चांदे क्रीडांगणावर भव्य दिव्य स्वरूपात होणार आहे. या कार्यक्रमाला दस्तूरखुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित राहणार आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर कोकणात अनेक नेत्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करून आपले राजकीय स्थैर्य पुन्हा प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र रायगड जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीत पराभव झालेल्या स्नेहल जगताप यांनी मात्र शिवसेना शिंदे गट व भाजप ऑफर धुडकावून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणे पसंत केल्याचे निश्चित झाले आहे. मंत्री भरत गोगावले यांनी पराभव केल्यानंतर जगताप कुटुंबांमध्ये सातत्याने होणाऱ्या पराभवामुळे नैराश्याचे वातावरण पसरले होते. त्यातच पराभवानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्याकडे वाटचाल सुरू केली होती. मात्र अपेक्षित राजकीय पुनर्वसनाच्या तडजोडी न झाल्याने त्यांचा मार्ग खडतर होत होता. अशातच राजकीय डावपेचात मातब्बर असणाऱ्या खासदार सुनील तटकरे यांनी अखेर आपली राजकीय कसब पणाला लावत जगताप कुटुंबाला अखेर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्यास भाग पडल्याचे बोलले जात आहे. स्नेहल जगताप यांचा पक्षप्रवेश सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री व प्रदेशाध्यक्ष तसेच खासदार सुनील तटकरे, मंत्री अदिती तटकरे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील मंत्रिमंडळातील ज्येष्ठ मंत्री या पक्षप्रवेश सोहळ्यास उपस्थित राहणार असल्याने हा पक्षप्रवेश सोहळा मोठ्या दिमाखात व जल्लोषात साजरा होणार असल्याचे वृत्त आहे.
आज खरं आहे की महाड पोलादपूर तालुक्यातील अनेक सहकाऱ्यांनी नाना जगताप आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली माझी सदिच्छा भेट घेतली. बैठकीच्या वेळेला आमदार अनिकेत पण त्या ठिकाणी उपस्थित होता. एक सौहार्दाच्या वातावरणामध्ये आम्ही त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे. सदिच्छा भेट होती. योग्य वेळेला जो काय राजकीय निर्णय असेल तो योग्य ठिकाणी योग्य वेळेला जाहीर होईल.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.